नाव न सांगता ओळख करून द्या.
सर, मी सोलापूर जिल्हा, मोहोळ तालुका, अनगर येथून आहे. माझं graduation BTech in computer engineering COEP Pune येथून झाले आहे. ग्रॅज्युएशननंतर मी सुमारे 2 वर्ष विप्रो टेक्नॉलॉजीज पुणे येथे कार्यरत होतो. यशस्वी भरारी या पुस्तकाचं मी लेखन केलेलं आहे आणि हा माझा फर्स्ट अटेम्प्ट आहे.
हाच याच्यात याच का वाटतं तुम्हाला?
सॉरी सर, का प्रश्न
म्हणजे हीच नोकरी का असं वाटतं तुम्हाला इथली कसली?
सर, प्रशासनात काम करण्याची डायव्हर्स संधी इकडे भेटू शकते. प्रायव्हेट सेक्टरचा विचार करता इथे आपल्याला डिसिजन मेकिंग ऑथॉरिटी आहे आणि सोसायटीवर ब्रॉडर इम्पॅक्ट होईल अशा घटकामध्ये आपल्याला काम करायची संधी यातून प्रशासनातून भेटू शकते.
Okay okay. <clears throat> असे कुठले तुमचे आदर्श आहेत का की ज्यांनी अशा प्रकारे इम्पॅक्ट टाकलाय?
प्रशासनामध्ये?
हां हां.
Yes sir, Rohini Baji Bakri IAS officer आहेत त्या.
काय केलं त्यांनी, कुठले कामं केले?
IAS officer दक्षिण तामिळनाडूमधील मदुराई कॅडरच्या त्या IAS officer आहेत. त्यांनी म्हणजे ODF free, first ODF free district म्हणजे मदुराई म्हणून गणला जातो. तर तिथे कम्युनिटी पार्टिसिपेशनने त्यांनी उत्तम म्हणजे काम केलेलं आहे. विशेषतः त्यांनी ज्या पॉलिसी इम्प्लिमेंटेशन असेल त्यामध्ये त्यांनी वुमन सेंट्रिक इम्प्लिमेंटेशनला जास्त महत्त्व दिलेलं आहे.
Okay okay. <clears throat> सध्याच्या बजेटमध्ये महिलांसाठी काही केलं आहे का सरकारने?
Yes sir, महिलांसाठी सेविंग सर्टिफिकेट स्कीम आलेली आहे.
काय केलं आहे? किती टक्के व्याज आहे त्याच्यावर?
सॉरी सर, सध्या आठवत नाही मला, पण नॉमिनल रेट आहे.
मुलींसाठी आहे का ते? फक्त महिलांसाठी आहे?
सॉरी सर, सॉरी सर, एज माहीत नाही.
बरं, ठीक आहे. बरं, तुमच्या यशस्वी भरारीमध्ये काय लिहिलं आहे?
Sir, autobiographical inspiration book आहे. माझ्या 11वी 12वीच्या जीवनावर मी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काय त्याचं, काय तुमचा काय अनुभव होता 11वी 12वीचा?
हो सर, अनुभव असतील किंवा माझे काही चुका वगैरे असतील, ज्यातून मला जे अनुभव आले ते मांडण्याचा, म्हणजे विद्यार्थ्यांना गाईड होईल या दृष्टीने मी प्रयत्न केलेला आहे.
चांगलं. <clears throat> पण मग तुम्ही COEP मधनं कशात केलं? IT?
Computer engineering.
Computer engineering.
Yes sir.
तुम्हाला आता असं वाटत नाही की ते तर सर्वात म्हणजे फ्रंटलाईन सेक्टर आहे आणि पुणे तर हब आहे सगळ्याचं, मग त्यात काय विचार केला जॉब करण्याचा?
Yes sir. Yes sir. केलं सर, मी 2 वर्ष जॉबला होतो.
मग त्यात कंटिन्यू करायचा विचार नाही केला?
कंटिन्यू म्हणजे विचार होता तसा, पण सोबत मी ह्याही गोष्टी म्हणजे प्रशासनात येण्याचाही विचार करत होतो, कारण तो माझा नंतर प्लॅन बी पण राहीलच एक प्रकारे सेटलमेंटसाठी. आणि सोबत इकडे मला वाटतं की माझे स्ट्रेंथ मी जास्त पद्धतीने युटिलाइज करू शकेल आणि सोबत ऑथॉरिटी भेटेल, आपले जे स्किल्स आहेत बेटर इम्प्लिमेंट करू शकेल असं मला वाटलं.
बरं, जुनी पेन्शन स्कीम परत आणली पाहिजे का?
सर, जुनी पेन्शन स्कीमने सरकारवरील बर्डन म्हणजे फायनान्शियल बर्डन नक्कीच वाढणार आहे. त्याला आज जरी ऑपोज होत असला तरी मला वाटतं लॉंग टर्म सस्टेनेबिलिटीचा विचार केला तर न्यू पेन्शन स्कीम बेटर आहे.
<clears throat> ओके. कर्मचाऱ्यांची बाजू चुकीची आहे.
त्यांची मागणी होत आहे सर जुन्या पेन्शन स्कीमसाठी, कारण त्यातून मिळणारे रिटर्न जास्त आहेत. तर यावर मला वाटतं त्यांच्याशी बातचीत करून एक मधला मार्ग काढण्याची गरज आहे, जेणेकरून जे सरकारवरील जे फायनान्शियल बर्डन आहे तेही आटोक्यात राखता येईल.
तर काल सरकारने कुठला कायदा पास करून घेतला, रिन्यू केला माहिती आहे?
कालचा?
हां, आता ह्या संप आटोक्यात आणण्यासाठी कुठला कायदा त्यांनी रिन्यू केला माहिती आहे का 5 वर्षासाठी?
सॉरी सर, नाही. सॉरी सर, आयडिया नाही
अच्छा, ठीक. तुमच्या आयुष्याचं ध्येय काय आहे?
मला. सर, माझं ध्येय आहे की स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करत म्हणजे अशा पदापर्यंत जाणे की ज्यामध्ये आपण आपले डिसिजन असतील किंवा आपले काम असेल त्याचा वायडर सोसायटीवर इम्पॅक्ट होऊ शकेल आणि आपण पर्सनल ग्रोथही करू शकेल. म्हणजे प्रोफेशनल लाईफसोबत आपलं पर्सनल लाईफही अधिकाधिक इम्प्रूव्ह करून, म्हणजे आपले स्किल डेव्हलप करून असेल, आपलं स्ट्रेंथ डेव्हलप करून एक उत्तम व्यक्ती बनणे हे माझं ध्येय आहे.
चांगलं. तुम्ही ते वाक्य ऐकलंय का की माणूस हा नियतीच्या हातातलं खेळणं आहे? ऐकलं तुम्ही?
नाही सर.
नाही ऐकलं का? त्याचा अर्थ काय होतो माहिती आहे?
नियतीच्या हाताचं खेळणं मी अंदाज करू शकतो की बऱ्याच गोष्टी प्रेडेस्टिन असतात.
हां.
नियतीशी म्हणजे आपल्या नियतीत असेल, म्हणजे नियतीमध्ये थोडक्यात लकच, तर आपल्या लकमध्ये भाग्यामध्ये ज्या गोष्टी लिहिल्या असेल त्यानुसार घडतात.
मग काय म्हणजे माणूस एखादी गोष्ट घडवतो का नियती त्याचं हे ठरवते?
मला वाटतं माणूस स्वतः घडवतो. नियती हा एक म्हणजे फॅक्टर असू शकतो, पण बाकीच्या गोष्टी तर आपल्या हातात आहेत. लाईक म्हणजे लकचा फॅक्टर आहे पण तो कमी प्रमाणात आहे असं मला वाटतं. बाकीच्या गोष्टी आपली मेहनत असेल, आपण आपले अनुभव असतील, तेही खूप मॅटर करतात.
सोलापूरमध्ये राज्यात सर्वात जास्त टँकर लागले जातात मध्ये.
Yes sir.
तर मग ऊसावर बंदी घातली पाहिजे का?
उसावर सर साखर कारखाने भरपूर आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये.
पण दुसरीकडे टँकर लावायचे
सर, ज्या पद्धतीने जलसिंचनाच्या सोयी उपलब्ध झालेल्या आहेत, म्हणजे ज्या भागामध्ये सोयी उपलब्ध आहेत त्या भागात ऊसाचे क्षेत्र वाढलेलं आहे.
तर तिकडचं पाणी मग जिथे कमी नाही तिकडे न्यायला पाहिजे ना. टँकर लावणं कुठला उपाय आहे? मग पाण्याचा योग्य वापर केला पाहिजे ना समने, असं वाटत नाही?
Yes sir. सर, पण हा एरिया स्पेसिफिक प्रॉब्लेम आहे टँकरचे वगैरे असते. साधारणतः पूर्वेकडील तालुक्यामध्ये हा प्रकारचा प्रॉब्लेम गंभीर आहे. पश्चिमेकडील भागामध्ये पुरेसा पाऊसही असतो आणि सोबत भीमा म्हणजे उजनी डॅमच्या पाणीतही पुरवठा होतो. नक्कीच सर, बाकीचे तालुके आहेत त्यांच्यासाठी जलसंधारणाच्या सुविधा वाढवणे आणि पाण्याची बचत करणे यासारखे मेजर्स घेणे गरजेचं आहे.
Okay okay. सोलापूरचे 4 हुतात्मा कुठले?
मल्लप्पा शेट्टी, श्रीकृष्ण सारडा, जगन्नाथ शिंदे, कुर्बान हुसेन.
ते कोण होते आणि ते काय काम करायचे?
ते कामगार होते. सिव्हिल डिसओबिडियन्स मुवमेंटमध्ये त्यांनी भाग घेतला होता. त्यानिमित्ताने त्यांना 12 जानेवारी 1931मध्ये फाशी देण्यात आली.
पण ते फाशी द्यावं असं काय केलं होतं?
ते सिव्हिल डिसओबिडियन्स मुवमेंटमध्ये संपामध्ये त्यांनी भाग घेतला होता.
असं लाखो लोकांनी भाग घेतला होता.
Yes sir.
बरोबर नाही? मग लाखो लोकांना फाशी द्यावी
हे मेन लीडर होते त्यामधले.
Main leader.
Yes sir.
पण असं तर मग लीडर, मग नेहरू पण लीडर होते, गांधी लीडर होते, त्यांना कधी फाशी नाही दिली कोणी? ते तर मोठे नेते होते.
Yes sir.
मग त्यांना कसं काय नाही फाशी दिली? आश्चर्य आहे.
सर मी वाचेल याविषयी आणखी डिटेल्समध्ये.
कधी असतो हुतात्मा दिन सोलापूरला?
12 जानेवारी.
ओके. 12 जानेवारी अजून काही दिवस आहे का भारतात?
हो सर, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस.
त्यांचं मूळ नाव काय?
नरेंद्र विश्वनाथ दत्त.
ओके. प्रशासन आणि शासनात काय फरक असतो माहिती आहे?
शासन म्हणजे सरकार आणि प्रशासन म्हणजे गव्हर्नन्स. म्हणजे गव्हर्नन्स हा प्रशासनाचाच एक भाग आहे. म्हणजे शासन ही मोठी टर्म आहे. शासनमध्ये बऱ्याच गोष्टी येतात. गव्हर्नमेंट,
गव्हर्नन्स आणि ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये फरक.
गव्हर्नन्स आणि ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये. सर गव्हर्नन्स, सॉरी सर, मला एक्झॅक्ट नाही सांगता येणार.
अच्छा. 5 वर्षांनी तुम्ही कुठल्या पदावर असाल?
5 वर्षानंतर सर आता RFO, त्यानंतर प्रमोशन तर सध्या सांगता येणार नाही, पण SA पदापर्यंत तर नक्की जाऊ शकतो.
Okay.
Yes sir.
ही दीपाली चव्हाण केस काय होती माहिती का तुम्हाला?
Deepali Chavan, sorry sir, नाही माहिती.
नाही माहिती. भारतामध्ये किती टायगर रिझर्व्ह आहेत तुम्हाला माहिती आहे?
Tiger zoo, tiger reserve सर महाराष्ट्राचे माहीत आहेत मला.
reserve, व्याघ्र प्रकल्प.
महाराष्ट्रामध्ये 6 आहेत. देशामध्ये नक्की एक्झॅक्ट फिगर नाही माहीत मला सर.
अच्छा. तुम्ही शेरनी फिल्म बघितलं?
सॉरी सर, कोणता मूवी?
शेरनी.
शेर नाही सर.
नाही बघितलं. कांतारा?
कांतारा हो पाहिले सर.
मग त्यातनं तुम्हाला काय कळलं जंगल खात्याबद्दल?
जंगल खात्याबद्दल सॉरी सर,
नाही कळलं का? जंगल खात्याच्या संबंधित त्या फिल्ममध्ये?
सॉरी सर, आता लक्षात नाही येत मला.
अच्छा.
मी लेटेस्ट डॉक्युमेंटरी पाहिले आहे सर, एलिफंट विस्परर्स.
नाही, पण कांतारा बघितलं ना की नाही?
हो, तो पाहिला आहे, पण एक्झॅक्ट आता आठवण बोलते.
बरं, ठीक ठीक. मग जंगलविषयी कुठला पिक्चर बघितला का?
जंगलविषयी मूवी डॉक्युमेंटरी पाहिले आहे सर.
कुठली अजून कुठली पाहिली आहे?
आणखी सर हे सध्या तरी एकच पाहिले.
अच्छा. किती टक्के जंगल आहे भारतामध्ये?
मी पाहून घेतो सर.
किती टक्के जंगल आहे भारतामध्ये?
भारतामध्ये 24.72, 24.62%.
महाराष्ट्रामध्ये?
महाराष्ट्रामध्ये 20%, अराउंड 20.44%.
ओके. मग म्हणजे किती असलं पाहिजे आणि रेषा जंगल?
इंडियन फॉरेस्ट पॉलिसी 1988नुसार सुमारे 33% असले पाहिजे.
बरोबर. मग आता काय करताय जंगल वाढवायला, काय करताय?
जंगल वाढवण्यासाठी सर म्हणजे आहे त्या जंगलाचं कन्झर्वेशन करणे तो एक मुद्दा आहे.
वाढवायचं कसं?
वाढवण्यासाठी सर अफॉरेस्टेशन करणे गरजेचं आहे.
कसं करायचं?
यासाठी सर मग आपण बरेच स्टेजवर उपाय करू शकतो, जसे कम्युनिटी पार्टिसिपेशन असेल.
कम्युनिटी पार्टिसिपेशन जंगल वाढवायचं, ते गार्डन थोडीच आहे. गार्डन वेगळं, जंगल वेगळं, का दोन्ही एकच असतं?
येस सर, वेगळं आहे सर.
मग कसं काय कम्युनिटी पार्टिसिपेशन म्हणजे काय?
तो पण उपाय सर. मग फॉरेस्ट डिपार्टमेंटला त्यामध्ये लीड रोल घ्यावा लागेल.
काय करायचं, कसं वाढवायचं? नाही का, वाढवलं पाहिजे जंगल की नाही? काय म्हणणं आहे?
Yes yes sir, yes sir, yes sir.
वाढलं पाहिजे ना, 33% नेलं पाहिजे की नाही? कसं नाही?
Sir, आपली महाराष्ट्राची एक योजना आहे, 2019पर्यंत आपण 50% वृक्ष लागवड, 50 कोटी वृक्ष लागवडाची. त्यामध्ये आपण बरेच डिपार्टमेंट्स असतील, लोकल पार्टिसिपेशन असतील, NGO असतील, बाकीचे सर्वांना एकत्रित घेऊन अफॉरेस्टेशन ड्राईव्ह चालवला होता, तो यशस्वी झाला आहे. अशा प्रकारची योजना आपण राबवू शकतो.
यशस्वी झालं आहे? मोजली वनात किती झाडं
येस सर, सरकारी डेटानुसार जर आपण 52 कोटी वृक्ष लागणं यशस्वी झालो आहोत.
मग 20%वर किती वाढलं जंगल?
त्याविषयी सर अजून माहिती उपलब्ध नाही आहे, पण त्याने वाढण्यासाठी मग नक्कीच मदत होईल.
बरं, असे झाडांची लागवड म्हणजे जंगल असतं का?
झाडां
जंगल कसं मोजतात, जंगल कसं ओळखलं जातं, जंगलची व्याख्या काय?
फॉरेस्ट डेफिनेशन म्हणजे जे गव्हर्नमेंट रेकॉर्डनुसार एखादी जागा जर रेकॉर्डवर असेल किंवा डिक्लेअर केली असेल.
नाही म्हणजे काय, समजा आता हे नारायणपेठ आहे, नारायणपेठ जंगल आहे का?
नाही सर,
कसं काय नाही? गव्हर्नमेंट डिक्लेअर केलं तर
गव्हर्नमेंट डिक्लेअर केलं तर ते होऊ शकतं.
जंगल आहे, मग आपण सगळे प्राणी आहोत, बरोबर ना?
Yes sir, yes sir.
तुम्ही कोण? सिंह.
बरं, म्हणजे ते त्यानुसार डिक्लेअर केलं जातं की एखाद्या एरियात फॉरेस्ट किती आहे ते बघून, ट्री कव्हर.
व्याख्या काय आहे? फॉरेस्ट म्हणजे काय?
सर, फॉरेस्ट कव्हरची व्याख्या सांगू शकतो मी.
काय असतंय
फॉरेस्ट कव्हर म्हणजे आपण ट्री कॅनोपी किती डेन्सिटी आहे फॉरेस्ट कव्हर.
तेच विचारतो ना मग आपण.
अच्छा, कारण नुसतं फॉरेस्ट म्हणलं तर ते लिगल डॉक्युमेंटनुसार, आणि फॉरेस्ट कव्हर म्हणजे आपण,
हा, तेच त्याच्यावर सर फॉरेस्ट डिक्लेअर होणार ना, अजून कुठं होणार?
येस सर, फॉरेस्ट कव्हर म्हणजे साधारणतः 1 हेक्टर एरियामध्ये 10%पेक्षा जर जास्त डेन्सिटी असेल तर तो एरिया आपण फॉरेस्ट कव्हर म्हणून डिक्लेअर करतो.
हो हो. तुम्ही वन खात्यातलं काम कराल तेव्हा तुमच्या सगळ्या शिक्षणाचा तिथे काय फायदा होईल?
येस सर. सर, नक्कीच फायदा होईल, कारण आपण ज्या पद्धतीने डिजिटायझेशन करत आहोत ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये, त्यामुळे प्रोसेसेस फास्ट होण्यासाठी मदत होईल. हा एक आहे. त्याचबरोबर सॉरी,
तुम्हाला रेंज येणार नाही, रेंज नसेल तिकडे तर
डिजिटायझेशन रेंज नसेल, येस सर,
रेंज तर लागणार ना, नसेल तर काय करणार?
रेंज नसेल तर मग ते कॉर्डिनेटसाठी वॉकी टॉकी वगैरे वापरू शकतात.
मग बोलू शकता, डिजिटलचं काय करणार?
Yes sir. डिजिटायझेशन सर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रोसिजरसाठी फास्ट होण्यासाठी मदत होऊ शकते. जेवढे ऑफिसमध्ये वगैरे वापरले जातात त्यामध्ये डिजिटायझेशन म्हणजे रेकॉर्ड स्टोअर करणे असतील, त्यांचं ॲनालिसिस, डेटा ॲनालिसिस करण्यासाठी, म्हणजे ह्या गोष्टी फास्ट होऊ शकतात.
बरं, पुष्पा बघितला का तुम्ही?
Pushpa movie, yes sir, पाहिले.
त्याचा आणि जंगलचा काय संबंध आहे?
त्याचा आणि तोच मूवी साधारणतः सर चंदन तस्करीविषयी आहे.
हम्म. मग त्यात तुम्ही टेक्नॉलॉजीचं काय करू शकता?
तर टेक्नॉलॉजीचा यूज करू शकतो आपण सर, की जसे सेन्सर्स आपण बसवू शकतो, लाईक फायर सेन्सर्स असतात तसे साऊंड सेन्सर्स पण असतात. म्हणजे फॉरेस्टमध्ये काही इलिगल ॲक्टिव्हिटीज होत असेल तर ते डिटेक्ट होऊ शकतात. तसे आपण कॅमेरा ट्रॅप तेही वापरतो आपण, ॲप आणि बरेच ॲप वापरतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे ॲप्लिकेशन असतील, मोबाईल ॲप असतील, त्याद्वारे फॉरेस्ट सर्व्हिलन्ससाठी, मॉनिटरिंगसाठी आणि डेटा कलेक्शनसाठी मदत होते.
नाही, त्या पुष्पाच्या केसमध्ये काय करताय? कुठं टेक्नॉलॉजी वापरता येईल ते स्मगलिंग थांबवण्यासाठी?
स्मगलिंगसाठी सर आपण कॅमेरा ट्रॅप्स वाढवू शकतो, ते काय, आणि सेन्सॉर्स एक बसवू शकतो, जे साऊंड सेन्सॉर्स असतील, त्यानुसार मग फॉरेस्टमधील अशा इलिगल ॲक्टिव्हिटीज डिटेक्ट होऊ शकतील.
ऑलरेडी कुठे असं बसवलं?
Already, sorry sir, exact.
तुम्ही कधी जंगलला भेट दिली आहे?
Yes sir, Bamburda Van Vihar येथे भेट दिलेली आहे.
कुठे? कुठे कुठं?
बांबुर्डा रेंज पुणेमधील.
अच्छा, ते जंगल आहे?
येस सर, प्रोटेक्टेड फॉरेस्ट आहे.
Protected forest.
Yes.
Range forest officer, मग रेंज म्हणजे काय?
रेंज म्हणजे थोडक्यात आता ते हायरार्कीनुसार तर रेंज म्हणजे साधारणतः आपण तालुका लेवल असं कन्सिडर करू शकतो, कारण फॉरेस्टच्या मॅनेजमेंटसाठी वेगवेगळे डिव्हिजन्स केले जातात. त्या सर्कल्समध्ये डिव्हिजन, त्या डिव्हिजन्समध्ये, सॉरी,
किती रेंज आहेत महाराष्ट्रात? महाराष्ट्रामध्ये किती रेंज आहे? महाराष्ट्रामध्ये किती रेंज आहे?
संपूर्ण महाराष्ट्रात रेंज आहे सर, सॉरी सर, एक्झॅक्ट आकडे मला आठवत नाही सध्या.
महाराष्ट्राचं सर्वात मोठं अभयारण्य कुठलं?
माळढोक पक्षी अभयारण्य,
कुठे ते?
सोलापूर आणि अहमदनगर जिल्ह्याचा काही भाग.
किती माळढोक उरले जातात?
सर, माळढोकची संख्या सध्या तर बोटावर मोजणे इतकीच आहे. वेगवेगळ्या सोर्सेसमधून डेटा मिळतो, पण साधारणतः संख्या फारच कमी आहे त्यांची.
म्हणजे आता त्या अभयारण्याचा प्रोजेक्ट फेल गेला आहे.
नाही सर, पण कन्झर्वेशन एफर्ट्स त्या दृष्टीने चालू आहेत, कारण संख्या जरी कमी होत असली तरी आहेत आणखी आणि आहेत आणि ते वाढवणे गरजेचं आहे. त्या दृष्टीने सध्या रिप्रोडक्शन सेंटर असतील, एक्सिटू कन्झर्वेशन असेल, त्या दृष्टीने एफर्ट्स होत आहेत. त्यामुळे त्यांना कन्झर्व करायचे प्रयत्न चालू आहेत.
ओके. शहरांमध्ये फॉरेस्ट वाढवता येतं का?
शहरांमध्ये येस सर, पब्लिक प्लेसमध्ये असेल करू शकतो, रोड साईडला करू शकतो, रोड डिवायडर असतील त्यामध्ये, आणि बाकीचे शाळा असतील, कॉलेजेस, अशा प्लेसेसमध्ये आपण
कसं काय? पण फॉरेस्ट म्हणता येईल?
वनक्षेत्र तरी वाढवू शकतो. असे फॉरेस्ट मग सर आधी डिक्लेअर जे रिझर्व फॉरेस्ट आहेत, प्रोटेक्टेड फॉरेस्ट आहेत, ते आपण वाढवू शकतो.
अच्छा, ओके, ठीक आहे, थांबूया.
Okay sir, thank you sir, have a nice day.